जय शिवराय शेतकरी मित्रांनो, पीक विम्याच्या अग्रिम व उर्वरित 75%साठी शेतकरी आजपर्यंत त्या पीक विम्या रकमेसाठी चातकाप्रमाणे वाट बघत आहे. पण हे सरकार गेंदड्याच्या कातड्याचं सरकार असल्यासारखं ह्या शेतकऱ्यांसोबत वागत आहे. याचं जळजळीत वास्तव ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याच्या नुकसानीचे पैसे मिळणार नाही त्या शेतकऱ्यांमधून वर्तवण्यात येत आहे. तर आता पीक विम्याचे जे काही जुलै व ऑगस्ट या महिन्या व सप्टेंबरच्या 3 ते 4 तारखेदरम्यान जी काही अतिवृष्टी झाली होती आणि बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान अतोनात झालं होतं, त्या शेतकऱ्यांना आता पीक विम्याचे पैसे हे कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अद्याप आता मिळणार आहे अग्रिम किंवा उर्वरित 75% या संदर्भातील उल्लेख काल या विधानसभेमध्ये झाला आहे. तर त्यामध्ये आता कुठंतरी शेतकऱ्यांना अग्रिमच्या पीक विम्याची व उर्वरित 75%ची रक्कम मिळण्याची सुलभ ही चर्चा आता सुरू झालेली आहे. आता अनेक जिल्ह्यामध्ये आता ज्या ज्या जिल्ह्यामध्ये अग्रिम घोषित केला होता त्या अग्रिम घोषित केलेल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आता शेतकऱ्यांना पीक विम्याच्या पैशाचा परतावा हळूहळू सुरू होईल. पण प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 100% रक्कम हे अद्यापपर्यंत देखील मिळू शकत नाही. तर कारण सरकार जोपर्यंत पीक विमा कंपनीकडे त्यांच्या हिस्साच्या पैशाची पूर्तता जोपर्यंत पीक विम्याच्या कंपनीकडे करत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना पीक विम्याच्या पैशाची नुकसान भरपाई त्यांच्या खात्यामध्ये वर्ग होत नाही, हे देखील वास्तव आहे. त्यामुळे आता पीक विमा कंपनी व सरकार यांच्याच दोघांच्या तडजोडीमुळे आता शेतकऱ्यांना आता जो का आता अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे यामध्ये वारंवार पीक विमाचे हे जे काय प्रश्न आहे ते उपस्थित केल्यामुळे शेतकऱ्यांना आता पीक विम्याच्या पैशाची वाटपादरम्यान आता सुरुवात देखील झालेली आहे. आता येत्या 4 ते 8 दिवसामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळेल नाही त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे देखील वर्ग होणार आहे. पण प्रत्येक शेतकऱ्यांना आता 100% पीक विमा हा मिळू शकत नाही. काही शेतकऱ्यांना 25% मिळेल. त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा त्या पीक विमा कंपनीकडे संपूर्ण पीक विमा राज्य सरकारचा हिस्सा हा त्यांच्याकडे सुपूर्द केल्यानंतरच उर्वरित रक्कम देखील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित देखील होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, हे होते पीक विम्या संदर्भामध्ये अपडेट. धन्यवाद.